ही सगळे झाडच झाडं आहे आंब्याची.
चिकूच आहे.
हे चिकूचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे.
ते तिकडे चिकूच आहे.
चिकूचे पण बरेच फोटो काढशील का असा एक? आएंगे. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्लॉग खूप एक्सायटेड होणार आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत सुद्धा बघायला विसरू नका.
तर आज आम्ही निघालो होतो मामाच्या घरी जाण्यासाठी. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी फ्रुट्स घेण्यासाठी थांबलो होतो. तसं तर घरून देखील आम्ही काही फळं वगैरे घेतली होती, म्हणजे जसं की घरच्या चिकूची फळं होती, पपैया होत्या, त्याचबरोबर काही फरसाण आणि स्वीट देखील घेतलेलं होतं. आणि माझी एक्साइटमेंट खूप होती, कारण लग्नानंतर मी पहिल्यांदाच मामाच्या गावी चालली होती. कसं असतं की बऱ्याच वेळा लांब राहतो, जसं मी बँगलोरवरून येते की मग काही दिवस सासरी राहायचं आणि मग उरलेली सुट्टी जी माहेरी असते ती खरं तर मला घराच्या बाहेरसुद्धा पडावंसं वाटत नाही. असं वाटतं जास्तीत जास्त वेळ मी माझ्या मम्मी पप्पांसोबत घालवावा. पण या काळामध्ये मामा मावशी देखील भेटण्यासाठी येतात, त्यामुळे मग घरी जाण्याचा असं कधी हे चाललं नाही. तर म्हटलं नाही, आता बऱ्यापैकी वर्ष झाले आहे आणि ह्या सुट्टीमध्ये मामाच्या गावाला आपण जायला पाहिजे, त्यांनीच किती दिवस ते आपल्याला भेटायला यायचं, म्हणून आज मी मामाकडे चालली होती. आणि खरं तर अगदी लहान मुलांसारखी जी उत्सुकता असते ना, ती देखील मला लागलेली होती. तर सकाळी आम्ही थोडं लवकर निघालो, तर पिल्लू देखील सोबत असल्यामुळे या ठिकाणी आम्ही साईकार फॅमिली ढाबा म्हणून आहे त्या ठिकाणी थांबलो. खरं तर तुम्ही जर मालेगावच्या आसपास राहत असाल तर या ठिकाणी वन डे तुम्ही जस्ट फिरण्या म्हणून देखील गेलात ना ह्या ढाब्यावरती, अतिशय सुंदर असं त्यांनी आतमध्ये जे आहे ते त्यांचं स्ट्रक्चर आहे. लहान मुलं असतील तुमच्यासोबत तर एक दिवस तुम्ही इथे आरामात तुमचा रविवारची सुट्टी असेल किंवा कुठलाही दिवस तुम्हाला या ठिकाणी फिरण्यासाठी मी म्हणेल अतिशय उत्तम आहे. खूप छान या ठिकाणचं मला हा ढाबा जो आहे तो आवडलेला आहे. मस्त निसर्गरम्य असं वातावरण आहे, तुम्ही छान दिवस या ठिकाणी घालू शकता. तर इथे एक प्राचीन काळातलं जे आहे ते मंदिर देखील आहे आणि याच ठिकाणी त्यांची जी व्हॅन असतं, जे नॉर्मली आपण मोठ्या झू वगैरेमध्ये जातो तर तशा प्रकारचं निशुल्क ते हे पण करत असतात. परंतु आमच्याकडे एवढं वेळ नव्हतं, जायचं होतं, तर आम्ही या ठिकाणी ऑलरेडी धावती भेट घेतली. मम्मी ते ऑलरेडी या ठिकाणी येऊन गेलेले होते. तर या ठिकाणी
ए ससा बघ, ससा ससा ससा.
क्या है? रॅबिट.
कुठे आहे रॅबिट?
इधर इधर अंदर. मम्मा.
ए वा, हलवू नको ना पिल्लू. कोण आहे रे अनु खाली?
ते बघ बाबा आले बघ, ते बघ बाबा आले.
बाबा मी चालेल बघ.
नाही, प- पळू नको, पळू नको, पळू नको.
बाबा बाबा तिथं तरी झालं इधर इधर.
आते वाटतं का तिकडे?
अरे बोलते
पुढे पुढे.
अच्छी पानी दे.
नाही नाही, ते नाही देत नाही.
वो पानी में
लांब आहे ग.
हा, लांबरच आहे पण तिकडे कोणी असेल तर बरं आहे.
दी.
नको नाही तर चल.
अच्छी मैं डंडे पानी ताया इधर पानी.
तर या ठिकाणी आमचा मंदिराचा वगैरे सगळा परिसर जो बघून झाला होता आणि पिल्लूला घरी यायचंच नव्हतं.
आएंगे.
एक पप्पा मैं तुम्हें ऐसे था.
चुप. ए अनु,
तर या ठिकाणी आम्ही ऑर्डर केलं होतं, त्यांचं एक स्पेशल असं थालीपीठ होतं, तर चवीला छान होतं. त्यासोबत शेंगदाण्याची चटणी आणि थोडंसं लोणी होतं त्यावरती घातलेलं. आणि या ठिकाणी आम्ही मंचुरियन घेतलं होतं, कारण मिसळ वगैरे त्यांची संपली होती. आम्हाला यायला एक बारा सव्वा बारा तरी झाले होते, म्हणून सकाळचे बरेचसे मेनू संपले होते. तर ते खाल्ल्यानंतर या ठिकाणी आम्ही मसाला ताक जे आहे ते घेतलं होतं, जे की खूपच खारट होतं. तर मामाचं गाव जे आहे ते मालेगावपासून जवळच आहे, म्हणजे आर्वी माझ्या मामाचं गाव आहे. तर आम्ही पोहोचलो होतो, साधारणतः एक पाऊण ते एक तास लागतो. तर जसं जसं घर आलं तसा तसा माझा आनंद काही गगनात मावत नव्हता. तर हे आलं मामाचं घर.
पाच तारखेला सुट्ट्या नाही.
आजी आता माम.
अरे देवा, पुन्हा ते काम चालू शकत.
कधी आला रे शौर्य तू?
माहिती बी नाही तुम्ही राहणार का नाही?
हो.
नाही काय नाही, तो काय धडा जो माय कोणत्याच गोष्टी सांगत नाही तो.
नाही.
हा हा.
काकडे.
हा ना.
इथेच गावात का दुसरीकडे की जातस?
अरे गाव मानली जात दुसरा
इकडे जास काय त्यांना त्या कांदा.
अजून कागद राहिला.
आमना तिच्या पयातनं काम चालू होतं आमना तर मन.
जाऊ नको तिकडे, ते बघ तिकडे बफेलो आहे.
तर ही आहे आजी, जिला की आम्ही सगळे माय म्हणायचो. तिला जाऊन खूप वर्ष झालेले आहे, पण तिच्या आठवणी आमच्या मनातून कधीच कमी झालेल्या नाही, कारण तिचा स्वभाव म्हणजे इतका प्रेमळ होता की लहानपणी मामाच्या गावाला आम्ही आवर्जून सुट्ट्या घालायला यायचो, पण जसं जसं मोठं झालो तसं येणंही कमी झालं.
एक घर की जातीन राहून रात्रभर आणि त्याच घी यावं ना लगेच बोरले तर तो तो त्याच्या गरज राहतो बसाडी देतील ना गाडी बसाडी देतील त्या
हा. आणि घेवाली शेत ही लागते त्या त्यासनी त्यांनी देवाना.
घेवायला आपण येतील त्या ते दरवाजा उघडतात. नाही नाही मग ते आपच येतील ना.
हा.
तर या ठिकाणी मामांनी सगळा जो भाजीपाला आहे तो विकणाऱ्याकडे पा भरून दिलेला आहे. तर अगदी पहिल्यापासून म्हणजे आम्ही अगदी लहान होतो ना तेव्हापासून आजी देखील वांगे, अगदी वेगळा वेगळा भाजीपाला असायचा, गिलके, वांगे, दोडके, अजून काय काय गाजर वगैरे सगळं आजी चार वाजले
वाराना पडी जाईना तो.
कोण आहे रे?
की विकायला जायची. तर या ठिकाणी आली होती मावशी देखील, मावशी आणि काका माझे.
तिकडे चालते का मग पटकन परत टाकी पप्पा येणार होतो.
या अनु इथं पाण्याचं काय अवघड आहे?
काय करता मग एवढं पाणी?
कुठे बसते?
काय केव्हा तिथं
एक लाख न. लावा.
ते पेरूला बघ किती पेरू आहे. हे बघ,
तिकडून आणू ना आपण.
एवढंस झाड आहे बघ त्याला किती. अयो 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 कैऱ्या बघ.
बस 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 बस.
इथं दुपारी किती भारी झोप लागत असेल ग. हे
तोडते का
बघ किती.
मोठी तोडे आणि डायरेक्ट त्या याच्यात जाईल.
हा.
तर मामाने या ठिकाणी चार ते साडेचार एकर पूर्ण हे पेरूंचं बाग लावलेला होता. तर अतिशय भारी वाटत होतं याच्यामध्ये फिरताना. इतके छोटे छोटे झाडं पण त्यांना अगदी मोठे मोठे असे पेरू आलेले, काही काही तर पिकून असे खाली जमिनीला लागून गेलेले होते पूर्ण.
काय हा बघ केवढा आहे, दाखव. टाक. चाल दिसते का मी? हा फोटो काढशील का असा एक? हा घेऊ ना? नाही तोडत नाही व्हिडिओ घेत.
इथून कडीपत्ता आणि ती
कुठे?
कडीपत्त्याचं झाड लावलं पण जळून गेलं माझं आलं त्या दिवशी लई नाही होती.
ही बघ किती छान आहे.
तर ह्या मोठ्या मोठ्या कैऱ्या बघून मला काय त्या तोडायचा मोह आवरला जात नव्हता, म्हणून अशा खूपही देखील नव्हत्या घेतल्या मी. पण बऱ्यापैकी जी मला आवडली की आता अरे ही छान दिसती, त्यांना तर मी नक्कीच तोडल्या होत्या. आणि मग या ठिकाणी मम्मीने कढीपत्ता तोडला आणि कढीपत्त्याची काही रोपं देखील घेतली होती. इतकं छान वाटत होतं ना इथं.
त्या तिकडून दोन दोन ते अण्णा पडतील.
ही सगळे झाडच झाड आहे आंब्याची.
चिकूच आहे.
हे चिकूचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे.
ते तिकडे चिकूच आहे.
चिकूचे पण बरेच.
शेतातून घरी गेल्यावर मस्त असं मटण खाल्लं, कारण मामीने छान असा झणझणीत मटणाचा बेत केलेला होता. आणि त्यानंतर आमच्या खूप छान अशा गप्पा देखील रंगल्या होत्या. परंतु मी ते काय मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत बसलं नाही, कारण एवढ्या दिवसानंतर गेलं आणि मग ते मोबाईल धरून बसायला योग्य वाटत नव्हतं, म्हणून ते बाकीचं जेवणाचं वगैरे मी काही कॅप्चर केलं नाही, आमच्या गप्पा टप्पांचं कॅप्चर झालेलं नाही. पण बाकीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा हो.